श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं बळ. दुपारच्या उन्हात लालसर मातीने माखलेलं अंगण, कौलारू घराच्या ओसरीवर टांगलेली तांब्या पितळाची भांडी उन्हात झळाळत होती. मोठ्या घराचा डोलारा बाहेरून बघितला तर कुणालाही वाटावं, अहो, हे घर म्हणजे गावातल्या मानाचा पुतळा. त्या घरात मोठं संयुक्त कुटुंब. घरात सासरे रघुनाथराव, त्यांची दोन मुलं, मोठा विजय, सुजाताचा नवरा आणि लहान दीर अमर आणि घरातली वयोवृद्ध पण कठोर स्वभावाची सासू सरस्वतीबाई. अंगणात खेळणारी दोन लहान मुलं, हसण्याचा आणि रडण्याचा आवाज, कधी बैलांच्या गळ्यातील घंटी, हे सगळं त्या घराला गजबजलेलं ठेवत होतं. पण या गजबजाटाच्या आड एक शांत आणि न दिसणारं सत्य दडलेलं होतं. सगळे निर्णय नेहमी पुरुष मंडळी घेत. शेतीची पेरणी कधी करायची, कोणत्या बाजारात धान्य विकायचं, सावकाराकडून कर्ज घ्यायचं की नाही, सगळं ठरवायचं रघुनाथरावांच्या शब्दावर. विजय आणि अमर आपापली मतं मांडायचे, पण शेवटचं वाक्य नेहमी बाबांनी जे सांगितलं तेच. स्त्रियांना इथे निर्णयात स्थान नव्हतं. सरस्वतीबाई स्वतः सून असताना जे सहन केलं, तेच त्या पुढे ढकलत होत्या. त्यांना वाटायचं, घरातील स्त्री म्हणजे स्वयंपाकघर आणि मुलं. उगाच पुरुषांच्या गप्पांमध्ये पडायचं नाही. सुजाता हे सगळं शांतपणे बघत असे. सुजाता गावातील सर्वात हुशार मुलगी म्हणून ओळखली जात होती. BA पर्यंतचं शिक्षण पूर्ण करून तिने शहरात नोकरी करण्याचं स्वप्न बाळगलं होतं. पण लग्नानंतर ते स्वप्न ओसरीच्या पलीकडे जाऊ शकत नाही. सकाळी लवकर उठून अंगण झाडायचं, चूल पेटवायची, पोळ्या लाटायच्या, मुलांना शाळेत पाठवायचं. दुपारी शेतात पुरुष मंडळींसाठी डबे घेऊन जाणे. दिवस भराभरा सरून जाई. रात्री थकून गेल्यावर कधी एखादं पुस्तक उघडायचं, पण लगेच कुणीतरी कामासाठी आवाज द्यायचं. तिचं शिक्षण, तिच्या कल्पना, तिचं आत्मविश्वासू मन, सगळं कुठेतरी धुळीत गाडलं गेलं होतं. एकदा सायंकाळी अंगणात सगळे बसले होते. कापसाचं पीक चांगलं आलं होतं, पण बाजारभाव पडला होता. विजय म्हणाला, "बाबा, आपण थांबूया थोडं. 2 आठवड्यांत भाव वाढतील असं व्यापारी सांगतो." अमर लगेच बोलला, "नाही दादा, आपण लगेच विकून टाकूया." सुजाता शांतपणे ऐकत होती. तिला माहीत होतं की जिल्ह्याच्या बाजारपेठेत भाव थोडे जास्त आहेत आणि तिथे गेलं तर फायदा होईल. तिने धाडस करून सांगितलं, "बाबा, मी ऐकलंय की जिल्ह्याच्या बाजारात दर जास्त मिळतात. तिकडे नेलं तर बरं होईल कदाचित."
रघुनाथराव भुवया उंचावत म्हणाले, "अगं सुजाता, तुला काय माहिती शेतीच्या बाजारभावाचं? हे पुरुषांचं काम आहे. तू फक्त स्वयंपाकघर बघ." क्षणात शांतता पसरली. सुजाता गप्प बसली. पण तिच्या डोळ्यातलं अपमानाचं पाणी कुणालाही दिसलं नाही. सासू सरस्वतीबाई देखील नेहमी सुजाताच्या पाठीशी उभ्या राहत नसत. त्यांना वाटायचं, सासरचं घर टिकवायचं असेल तर सून गप्प राहिली पाहिजे. "अगं, तुझं काम पोळ्या लाटण्याचं, पुरुषांच्या गोष्टीत शहाणपण नको." हे वाक्य सुजाताच्या कानात रोजच्या रोज ठसत होतं. अशातच एके दिवशी गावातील वाईट बातमी घरात आली. कापसाच्या भावाने आणखी घसरण घेतली. घरावरचे कर्ज आधीच वाढलं होतं. जमीन गहाण ठेवलेली होती. रघुनाथरावांच्या चेहऱ्यावर काळजी उमटली. "जर आणखी 2 महिन्यांत पैसे परत केले नाहीत, तर सावकार जमीन जप्त करेल," ते गंभीर आवाजात म्हणाले. घरभर जणू वादळ पसरलं. विजय आणि अमर एकमेकांवर दोष टाकू लागले. "तुझ्या हट्टामुळे नुकसान झालं." "नाही, तूच ऐकून घेतलं नाहीस." सरस्वतीबाईंच्या डोळ्यांत भीती उमटली. "ही जमीन गेली तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होईल." सगळ्यांच्या मनात अस्वस्थता पसरली होती. सुजाता शांतपणे हे दृश्य बघत होती. तिच्या मनात विचारांचा महापूर उसळला. माझ्याकडे काही उपाय आहेत, पण माझं ऐकणार कोण? घराचा डोलारा जो बाहेरून भक्कम दिसत होता, तो आतून ढासळायला लागला होता. पुरुष मंडळीचा अभिमान डगमगायला लागला आणि सुजाताच्या मनात नवा निर्धार हळूच आकार घ्यायला लागला. मी गप्प राहिले तर हे घर खरंच उद्ध्वस्त होईल. पण जर मी बोलले तर माझं ऐकणार तरी कोण? हा प्रश्न सुजाताच्या मनात घोळत राहिला. रघुनाथरावांच्या कपाळावरच्या आठ्या वाढल्या होत्या. सकाळपासून ते मुलांना जवळ घेऊन बसले होते. अंगणातल्या ओसरीवर सगळ्यांची बैठक भरली होती. कापसाचा व्यापारी गायब झाला होता. सावकाराचं कर्ज आधीच फेडायचं बाकी होतं. आता तर घराचा डोलारा अक्षरशः धोक्यात आला होता. विजयने पुढाकार घेतला. "बाबा, अजून एकदा आपण गावच्या सावकाराकडे जाऊ. त्याच्याकडून परत थोडं कर्ज मिळतं का पाहू." अमर लगेच विरोधात उभा राहिला. "दादा, तुम्ही वारंवार सावकाराकडे धावताय. त्याचं व्याज किती वाढलंय तुम्हाला ठाऊक आहे का? आपण यावेळी शेतजमीन विकून टाकली तर बरं." हे ऐकताच रघुनाथराव संतापले.
जमीन म्हणजे आई असते. तिचं मोल पैशात करता येतं का? अजून काही बोललास तर मी ऐकून घेणार नाही. घरभर तणाव पसरला. पुरुषांचे आवाज मोठे होत होते. विजय अमरवर ओरडला, तुझ्या चुकीच्या हिशोबामुळे व्यापाऱ्यावर विश्वास ठेवला गेला. आता मला शिकवतोस? अमरही कमी नव्हता. दादा, तू कायम बाबाच्या मागे राहून निर्णय घेतोस. एकदा तरी स्वतःचा विचार केला आहेस का? दोन्ही भावांचे शब्द एकमेकांवर टोचले जात होते. घरातील वातावरण जणू तणावाने गुदमरून गेले होते. या गोंधळात सुजाता थोड्या संकोचाने म्हणाली, मला वाटतं आपण थेट शेतमाल बाजार समितीत जाऊ. सरकारचं दरमहा भावपत्रक येतं. त्यातल्या भावावर विक्री केली तर नफा मिळेल. क्षणभर शांतता पसरली. सगळ्यांचे डोळे तिच्याकडे वळले. पण लगेच सरस्वतीबाई ओरडल्या, अगं गप्प राहा. घरात पुरुष बसले आहेत, त्यांना काय कळत नाही का? तुझं काम स्वयंपाकघरातलं. मोठ्यांच्या गप्पांमध्ये उगाच तोंड घालू नकोस. सुजाता गप्प झाली. तिचा आवाज जणू भिंतीवर आपटून परत आला. 2 दिवसांनी सावकार घरात आला. उंच बांधा, डोळ्यांत लालसरपणा, हातात जाड वही. रघुनाथराव, वेळ संपली. पैसे द्या, नाहीतर जमिनीवर पाय ठेवू देणार नाही. रघुनाथरावांनी हात जोडले, थोडा अवधी दे. कापूस विकला की पैसे देतो. सावकार थंड हसला, दर महिन्याला व्याज वाढतंय, सावध राहा. त्याचा आवाज अंगणात गुंजला. लहान मुलं घाबरून आईच्या कुशीत शिरली. त्या रात्री घरात कोणी नीट झोपलं नाही. विजयच्या मनात अस्वस्थता, अमरच्या डोळ्यांत राग, सरस्वतीबाईंच्या मनात भीती. देवा, ही जमीन गेली तर आमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, त्या पुटपुटल्या. सुजाता अंगणात उभी होती. आकाशात काळे ढग जमले होते. तिला जाणवलं, हे संकट घराच्या अस्तित्वाचं आहे. दुसऱ्या आठवड्यात विजय गावच्या बँकेत गेला. पण बँक अधिकाऱ्याने कागदपत्रं पाहून सांगितलं, तुमच्यावर आधीच बोजा आहे. नवीन कर्ज मंजूर होणार नाही. अमर तालुक्याला गेला. व्यापाऱ्यांशी बोलला. पण सगळीकडे दर पडलेले. कुणीही उचलायला तयार नव्हतं. सगळे परत घरी आले तेव्हा त्यांचा आत्मविश्वास कोसळला होता. त्या रात्री जेवणाच्या वेळी भांडी आपटण्याचा आवाज घरभर घुमला. विजय आणि अमर पुन्हा भांडू लागले. तुझ्या हट्टामुळे आपलं घर उद्ध्वस्त होणार. तुला डोकंच नाही म्हणून हे झालं. सरस्वतीबाई ओरडल्या, बस! तुम्ही दोघे सख्खे भाऊ असून तुम्ही असं भांडताय, मग घर कसं टिकणार?
सुजाता शांतपणे ऐकत होती. तिच्या मनात हजारो विचार येत होते, पण ती काही बोलू शकत नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. रात्री ती अंगणात बसली होती. वाऱ्याने झाडांच्या पानांचा आवाज येत होता. "माझ्याकडे उपाय आहेत. मी शिकलेय. मला माहिती आहे की बँकेत महिला गटांना कर्ज मिळतं, बाजार समितीत शेतकऱ्यांना थेट विक्री करता येते. पण माझं कोण ऐकेल? जर मी बोलले तर मला पुन्हा गप्प बसवलं जाईल. पण जर मी गप्प राहिले तर हे घर उद्ध्वस्त होईल." तिच्या मनात द्वंद्व पेटलं होतं. दुसऱ्या दिवशी गावात अफवा पसरली की सावकाराने आधीच काही जमीन ताब्यात घेतली आहे. गावकरी कुजबुजू लागले, "रघुनाथरावांचं घरसुद्धा आता धोक्यात आलंय." ही वाक्यं विजयच्या कानावर पडली. त्याचा अभिमान खचला. "आपण काय गावभर उघडे पडणार आहोत का?" तो रागाने म्हणाला. घरातील सगळ्यांच्या चेहऱ्यावर निराशेचं सावट होतं. त्या रात्री सुजाता मुलांना जवळ घेऊन बसली होती. त्यांच्या निरागस डोळ्यांत तिला भविष्य दिसलं. जर घर तुटलं, जमीन गेली, तर यांचं आयुष्य काय होईल? तिच्या डोळ्यांत धग पेटली. "नाही, असं होऊ देणार नाही. कितीही अडचण आली तरी मी माझं मत मांडणार. घर वाचवण्यासाठी मी काहीतरी करणारच." आकाशात मेघगर्जना झाली. जणू तिच्या अंतःकरणाचा निर्धार घरासमोर उमटत होता. तिच्या मनात नवा निर्धार आकार घेत होता. एका रात्री मुलं झोपल्यानंतर तिने स्वतःशीच पुटपुटली, "आता पुरे झालं. जर मी गप्प बसले तर या घराचं भवितव्य संपेल. मी प्रयत्न करेन. कुणी साथ दिली नाही तरी मी थांबणार नाही." त्या रात्री तिला झोपच लागली नाही. पहाटेच्या मंद प्रकाशात ती उठली. ओसरीतल्या चुलीला आग लावताना तिच्या डोळ्यांत नव्या आशेची ज्वाला होती. दुसऱ्या दिवशी ती थेट तालुक्याच्या बँकेत गेली. अंगावर साधीशी साडी, डोक्यावर पदर, पण चेहऱ्यावर ठाम आत्मविश्वास. बँकेतील अधिकारी चकित झाले. "अहो, गावाकडच्या बायका अशा कामासाठी क्वचितच येतात. काय हवं होतं?" सुजाता शांतपणे म्हणाली, "मी सुजाता. आमचं कुटुंब शेतकरी आहे. मी महिलांचा स्वयंसहाय्यक गट काढू इच्छिते. त्यासाठी शेतमालावर आधारित कर्ज हवं आहे." अधिकाऱ्याने कागदपत्रं मागितली. सुजाताने आधीच तयारी करून ठेवली होती. आधार कार्ड, सातबारा, गटाची प्राथमिक यादी. तिचं शिक्षण आणि नीटनेटका बोलण्याचा ढंग पाहून अधिकारी प्रभावित झाले. "तुम्ही खरंच पुढाकार घेतला तर हे शक्य आहे. काही दिवसांतच मंजुरी मिळेल." ही सुजाताची पहिली मोठी जीत होती. सुजाताने विजयला सांगितलं की आपलं बँकेतील कर्ज काही दिवसांत मंजूर होईल.
विजयला आश्चर्य वाटलं. "तू कसं केलं? " ती म्हणाली, "मला थोडी माहिती होती. मी प्रयत्न केला आणि काम झालं. तू माझ्यासोबत राहा, मी आपला शेतमाल विकेल." नंतर विजयसोबत सुजाता स्वतः शेतमाल घेऊन बाजार समितीत गेली. तिथे सगळीकडे पुरुषांचीच गर्दी होती. मोठमोठे आवाज, भावावर चाललेली सौदेबाजी. सुरुवातीला व्यापाऱ्यांनी तिला थोडं हिणवलं, "अहो बाई, या धंद्यात तुमचं काय काम? घरी जा." पण सुजाता डगमगली नाही. तिने भावपत्रक दाखवलं आणि म्हणाली, "या भावाखाली मी धान्य विकणार नाही. सरकारी दरानेच खरेदी करा." तिच्या आत्मविश्वासाने व्यापारी थोडे दचकले. शेवटी तिने अपेक्षेपेक्षा जास्त दराने कापूस विकला. घराला थोडाफार श्वास मिळाला. सुजाता इथेच थांबली नाही. तिने गावातील काही महिलांना एकत्र करून लघुउद्योग सुरू केला. घरगुती पापड, लोणचं आणि कपडे शिवणं. सुरुवातीला सगळ्यांना शंका होती. पण सुजाता स्वतः कामात उतरली. "आपण घरात बसून फक्त रडून काय उपयोग? काहीतरी करून दाखवूया," ती म्हणाली. महिला गटाचं उत्पादन बाजारात गेलं आणि चांगला प्रतिसाद मिळाला. थोडेफार पैसे हातात आले. घराचं कर्ज फेडायला मदत झाली. सुजाताचा आत्मविश्वास पाहून विजय आणि अमर सुरुवातीला आश्चर्यचकित झाले. रघुनाथराव तर विश्वासच ठेवू शकत नव्हते. "हे सगळं तू केलंस? बँक, बाजार, उद्योग? " सुजाता नम्रपणे म्हणाली, "हो, मी हे घर वाचवायचं ठरवलं होतं, म्हणून धाडस केलं." पुरुष मंडळी काही क्षण गप्प राहिले. त्यांना जाणवलं, जिचं मत नेहमी दुर्लक्षित केलं, तीच संकटमोचक ठरली आहे. सरस्वतीबाई सुरुवातीला नाराज होत्या. त्यांना वाटायचं, सून इतकं पुढं आली तर घरातली शिस्त बिघडेल. पण जेव्हा त्यांनी पाहिलं की सुजाताच्या मेहनतीने घर खरंच सावरत आहे, तेव्हा त्यांच्या मनातही आपोआप आदर निर्माण झाला. एका संध्याकाळी त्यांनी सुजाताचा हात धरून म्हटलं, "बाई, तू खूप मोठं काम केलंस. आम्ही तुला नेहमी थांबवलं, पण खरं तर तूच घराचे खंबीर बळ आहेस." सुजाताच्या डोळ्यांत पाणी आलं. संकट अजून पूर्ण दूर झालं नव्हतं, पण आता घरात आशेचं वातावरण पसरलं होतं. सुजाता दररोज नवे प्रयत्न करायची. कधी सरकारी योजनांची माहिती घेणे, कधी बाजारातील व्यापाऱ्यांशी संपर्क वाढवणे. तिच्या आत्मविश्वासाने घरातील प्रत्येकाला बळ मिळू लागलं व गावातील शेतकऱ्यांनाही शेतमाल विकण्यासाठी माहिती मिळू लागली. ते आता व्यापाऱ्यांच्या फसवणुकीला बळी पडत नव्हते. एकेकाळी जी सुजाता फक्त स्वयंपाकघरापुरती मर्यादित होती, ती आता घराचा व गावाचा आधारस्तंभ बनली होती. विजय आणि अमर तिच्या कामाकडे आदराने बघू लागले होते. रघुनाथरावांच्या डोळ्यांत अभिमान दाटला.
सरस्वतीबाईंच्या मनातला कठोरपणा वितळला. घरात नवीन ऊर्जेचा संचार झाला. संकट अजून पूर्ण टळलं नव्हतं, पण सर्वांना जाणवलं, आता घर उद्ध्वस्त होणार नाही, कारण सुजाता उभी आहे. गाव आता हळूहळू बदलू लागला होता. जिथे काही दिवसांपूर्वी निराशा आणि रडारड पसरली होती, तिथे आता कामाची लगबग आणि आशेचा किरण दिसू लागला होता. सुजाताच्या पुढाकारामुळे बँकेतील छोटं कर्ज मंजूर झालं. शेतमाल योग्य भावात विकला गेला. महिला गटाचं कामही सुरळीत सुरू झालं. गावातल्या महिलाही तिची मदत करू लागल्या होत्या. एकदा सावकार परत घरात आला. त्याचा चेहरा पाहून सगळ्यांची धडधड वाढली. पण यावेळी परिस्थिती वेगळी होती. सुजाताने त्याला थेट सामोरे जाऊन सांगितलं, "तुमचं कर्ज आम्ही हप्त्याने फेडणार आहोत. बँकेशी करार झालाय. पुढचा हप्ता वेळेवर मिळेल. आता जमिनीकडे डोळा लावायचा प्रश्नच नाही." सावकार तिच्या आत्मविश्वासाने दचकला. तो थोडा चिडून म्हणाला, "बरं, बघूया तुमचं कसं होतं." पण रघुनाथरावांच्या चेहऱ्यावर मात्र अभिमान होता. त्यांना जाणवलं, आता आपलं घर कुणाच्या दयेवर नाही, कारण घरातलं खरं बळ उभं राहिलं आहे. पूर्वी सतत वाद घालणारे विजय आणि अमर आता सुजाताच्या सल्ल्यानेच निर्णय घेऊ लागले होते. "अगं, पुढच्या हंगामात कोणत्या पिकाला जास्त भाव मिळेल?" विजयने विचारलं. सुजाता माहिती गोळा करून शांतपणे सांगायची. अमरही मान डोलावून म्हणायचा, "वहिनी, खरं सांगायचं तर तू नसतीस तर घर आज रस्त्यावर आलं असतं." रघुनाथराव एकेकदा गुपचूप सुजाताचा चेहरा न्याहाळायचे. त्यांना वाटायचं, मी इतकी वर्षं सुनेला गप्प बसवलं, पण तिच्यातली ताकद पाहायला उशीरच झाला. सरस्वतीबाईंच्या मनात मोठं द्वंद्व होतं. त्यांनी आयुष्यभर बाईचं काम फक्त स्वयंपाकघरातलं असं मानलं होतं. पण आता समोरचं वास्तव त्यांना स्वीकारावंच लागलं. एका दिवशी त्यांनी सगळ्यांसमोर म्हटलं, "मी चुकले. सुजाताला थांबवून मी अन्यायच केला. पण आज तीच आपलं घर वाचवून उभी आहे. आपल्या कुलवधूचं बळ हेच खरं देवाचा आशीर्वाद आहे." हे ऐकून सगळे थोडा वेळ गप्प झाले. सुजाताच्या डोळ्यातून पाणी आलं. पण सुजाता मात्र नम्रपणे म्हणाली, "मी फक्त माझं कर्तव्य केलं. घराचं संकट माझ्या डोळ्यासमोर उभं होतं, म्हणून मला धाडस करावं लागलं. पण पुढे एकटी मी नाही, आपण सगळे मिळून निर्णय घेऊ. घर हे सगळ्यांचंच आहे." तिच्या या शब्दांनी वातावरण भारावलं. गावातल्या लोकांनाही हा बदल दिसू लागला. लोक कुजबुजत म्हणू लागले, "रघुनाथरावांचं घर वाचलं आणि तेही सुनबाईच्या बुद्धीमुळे. खरंच मोठं काम केलं तिनं."
गावच्या महिलांना सुजाता प्रेरणादायी वाटू लागली. आपल्यालाही प्रयत्न करायला हवेत. आपण फक्त स्वयंपाकापुरते नाही, आपण घर टिकवू शकतो, त्या म्हणू लागल्या. काही महिन्यांत घराची परिस्थिती स्थिर झाली. कर्ज फेडलं जाऊ लागलं. शेत पुन्हा नांगरलं गेलं. महिला गटाचं काम गावात, तालुक्यात प्रसिद्ध झालं. अंगणात पुन्हा हसण्याचे आवाज गुंजू लागले. मुलं खेळू लागली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. एका संध्याकाळी रघुनाथरावांनी सगळ्यांना अंगणात बोलावलं. आज मी एक गोष्ट मान्य करतो. या घराचा खरा आधार आमची सून सुजाता आहे. तिनं आम्हाला दाखवून दिलं की स्त्रीचं मत दुर्लक्षित करून घर टिकत नाही. घर तेव्हा टिकतं जेव्हा पुरुष आणि स्त्रिया दोघं मिळून निर्णय घेतात. विजयने सुजाताचा हात धरला. मला अभिमान आहे तुझा. तू माझी पत्नीच नाही, तर माझ्या आयुष्याची खरी सोबती आहेस. सगळ्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. सुजाता हसून म्हणाली, मी काही वेगळं केलं नाही. संकट आलं म्हणून मी पुढे आले. पण पुढे घराचे निर्णय आपण सगळे मिळून घेऊ. कारण घर टिकवणं हे एकट्याचं काम नसतं, ते सगळ्यांचं असतं. अंगणातल्या दिव्यांच्या प्रकाशात तिचा चेहरा उजळलेला होता. सुनबाईचं बळ आता सगळ्यांना उमजलं होतं. ते फक्त संकट मोडण्याचं सामर्थ्य नव्हतं, तर घर टिकवण्याची खरी ताकद होती. घर पुन्हा नव्याने उभं राहिलं, स्त्री-पुरुष दोघांच्या समतेवर. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.